राजेरजवाड्यांच्या काळात युद्धात तसंच शिकारीसाठी उपयोगी ठरणाऱ्या पश्मी या अवर्णित श्वानांना स्वतंत्र ओळख मिळवून देण्याचा प्रयत्न महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ म्हणजेच माफसू व पशुसंवर्धन विभाग यांच्या सहकार्यानं होतोय. या श्वानाच्या संदर्भानं माहिती संकलनाचं काम हे विद्यापीठानं हाती घेतलेलं आहे. मग या श्वानाची किंमत आणि उपयोग काय तेच आपण या व्हिडिओतनं जाणून घेणार आहोत. तर पश्मी श्वानासंदर्भाने डॉक्टर पंडित नांदेडकर यांनी दिलेल्या माहितीनुसार जानवळ, तालुका चाकूर, जिल्हा लातूर आणि आजूबाजूच्या भागात हा पश्मी श्वानाचं मूळ आहे. लातूर, परभणी, नांदेड, सातारा, सांगली, सोलापूर, पुण्यासह महाराष्ट्राच्या इतर जिल्ह्यात ते आढळतात. कर्नाटक, तेलंगणा, उत्तराखंड, तामिळनाडू, दिल्ली, छत्तीसगड, पश्चिम बंगाल आणि आंध्र प्रदेश राज्यातही या श्वानांना संरक्षण आणि शिकारकामीसाठी वापरण्यात येतं. या श्वानाला जानवळ पश्मी भारतीय हाऊंड असं सुद्धा संबोधलं जातं. राजा महाराजांसह शेतकऱ्यांकडून यांचा शिकारीसाठी उपयोग होत होता. हिंस्त्र वन्य प्राण्यांनी हल्ला केल्यास बचावासाठी या श्वानांच्या कॉलर बेल्टला खिळे लावले जात होते. पश्मी श्वानाच्या कानावर, पंजावर, मांडीवर जास्त प्रमाणात केस आढळतात. वातावरणानुसार केस वाढ पाहायला मिळते. प्रामुख्याने रंग काळा, राखडी, सोनेरी, कत्था, पांढरा असतो. यांची मान बारीक आणि लवचिक तसंच ओठ घट्ट चिटकलेले, लांब कान आणि खालील बाजूस झुकलेले असतात. शेपटीच्या टोकाशी अंगठीप्रमाणे अर्धवेटोळा पाहायला मिळतो. ते चोवीस ते तीस इंचापर्यंत वाढून सतरा ते अडतीस किलो वजनाचे असतात. चपळ, सहनशक्ती, खूप शांत, धाडसी, अलर्ट अशी अनेक वैशिष्ट्ये या श्वानाची आहेत. विशेषतः या श्वानांचा उपयोग संरक्षण कामी होतो असं डॉक्टर पंडित नांदेडकर यांनी सांगितलं आहे. दोन हजार आठ या वर्षातील लातूर गॅझेटमध्ये पश्मी श्वानाच्या एकोणीसशे पंचवीस पासून शिकारीसाठी उपयोग होत असल्याच्या नोंदी आहेत. पश्मी श्वान नोंदणी प्रस्ताव राष्ट्रीय पशु अनुवंशिक संशोधन ब्युरो, कर्नाल, हरियाणा येथे डिसेंबरमध्ये दाखल केला गेला. येथील शास्त्रज्ञाच्या चमूनं सप्टेंबरमध्ये लातूर आणि आजूबाजूच्या भागात हे श्वान जैवविविधता सांभाळून असल्याचं मत नोंदवलं होतं. आज घडीला या देशात श्वानांची संख्या पाच हजारांवर पोहोचली आहे असंही डॉक्टर पंडित नांदेडकर यांनी सांगितलंय. आता मूळ महत्त्वाचा मुद्दा, उपयोग आणि किंमत या श्वानाची किती आहे? तर पहारा आणि शिकार या दोन्ही कामांसाठी या श्वानाचा उपयोग होतो. पशुजातीचे नर पिल्लू नऊ हजार रुपयांपर्यंत तर मादी पिल्लू सहा हजार रुपयांपर्यंत विकलं जातं. या माहितीसोबत इथेच थांबूयात. अशाच नवनवीन माहितीसाठी Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया नक्की व्यक्त करा.